आलो आता आपण अथर्वच्या शेतात आलोय. तर आता पाऊस आलाय जोरात. तर हा बघा इथं या बेळात एक खेकडा आहे, तो बघा आपला मेन माणूस आलाय तिकडे. कुठे गेलेलास रे? ये जरा लावायला एक दोन. तर बघू शकता इथं लावणी केली आम्ही, पण आता जरा पाऊस आला आणि आता जेवणाचा टाइम झालाय. खेकड्याचा आंगडा लागला वाटतं. हे बघा इकडे मंडळी सगळी जेवतात. ही दोघं गँग आहेत ना, खेकडी पकडतायत का नांगरणी करतायत. हे बघा कसे पकडतात, नीट आहे नाही तर बेडूक बिडूक पकडशील. पाणी पण बघू शकता एकदम वाढलाय. हे बघा पाणी. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज वरद आहे आपल्यासोबत, आपण जातो खाली. इकडे बघू शकता भात काढतायत, लावणीवाले थोड्याच दिवसात आया वगैरे आहे. तर कशाला जातोय आपण वरद?
नदीवर बघायला.
कशाला? काय बघायला?
पाणी
कुठला पाणी?
नदीतला.
तर आपण जातोय नदीवर पाणी बघायला. वरदला बघायचं आहे पाणी. मासे पण पकडणार होतास ना?
नाही नाही
हां, नाही पकडणार मासे. तर आता चाललो आहे आणि इथं मधनं आता पाऊस येतोय. बघा पावसाचा पण असा आहे की बरोबर व्हिडिओ काढायला आलो बाहेर की एकदम पाऊस येतो अचानक. काय नाही तरी पण आम्ही करणार, जितका भिजवेल ते तितका भिजवणार मोबाईल. वॉटरप्रूफ नाही आहे तरी पण ठीक आहे, एवढ्यात काय खराब नाही होत लगेच. तर आलो आहे आता इकडं बघू शकता अक्षराची इथं आलो आहे. आता इथून आपल्याला आता खाली जायचं आहे. तर इकडं बघू शकता आपण आलो इकडे शेतावरती, लावणी चालू आहे. तिकडं बघा एकदम पाणी एकदम भरलं आहे आणि तिकडे माणसं लावणी करतायत. इकडं वरद आहे, भेटतात काय? जातोस तिकडं ना मासे पकडायला?
नको, राहू दे.
कुठं जा. तर आता पाऊस आलाय जोरात, माणसं आपले आहेत तिकडं. सध्या आत जाऊ नाही शकत आपण, पण जरा जर पाऊसने साथ दिला तर आपण जाऊ शकतो आतमध्ये आणि शूट घेऊ शकतो. लावणी करतात तरी. तिकडे बघू शकता एकदम चिखल वगैरे झाला आहे चांगला. नांगरताना करायला नाही भेटली व्हिडिओ, पण ठीक आहे, आता लावणी करतायत ते करतोय व्हिडिओ. ते बघा इकडं मुठा वगैरे तयार करून ठेवलेले आहेत आणि इकडं लावतायत. आणि पाऊस पण आपला जोरात आलाय बरोबर. आता इथं आलो ना तेव्हाच आलाय. तर हा बघा इथं या बेळात एक खेकडा आहे, तो बघा आतमध्ये शिरला जवळ नाही जसा.
आता आपण दुसरं
हा बघा हा बारीक आहे. हा बघा वरदने हातात पकडला ना, एकदम चिंटूकसा आहे.
आता याला आपण रिलीज करत आहोत पाण्यात. आता आपण केलेलं.
का उपयोग नाही त्याचा. हा बघा एकदम बारीक बारीक आहे पिल्लू,
आता आपण मोठा मित्रांनो काढ, आता आपण मोठा काढूया.
कुड्या मोठा, आतमध्ये पांढरा आहे. तर आलो आता आपण अथर्वच्या शेतात आलोय. हे बघू शकता माझ्या हातात आहे, त्यांना काय बोलतात, मुठा बोलतात. इकडे बघू शकता अशा बऱ्याच तुम्हाला मुठा बघायला भेटतील. आधी काय केलं जातं की हे भात आहे ना ते बघा तिकडे तसं लावलेलं आहे त्या साईडला.
तर तसं काय केलं जातं, आधी पेरलेलं असतं ना ते नंतरला काय केलं तर काढलं जातं आणि काढल्यानंतरला अशा मोठ्या बांधून एकदम अशा मोठ्या तयार केल्या जातात. तर त्या बघा इथं आजूबाजूला बऱ्याच आहेत आणि ह्या अशा मोठा केल्यानंतरला ते बघा आता लावणी करतायत लोक. त्या बघा त्या काकी दिसत आहेत ना इथं, अक्षादाची मम्मी आहे. सगळी आता लावणी करतायत. सकाळपासून आहेत ते, बराच वेळ झाला आता. आम्ही आताच आलो आहे पण ते सकाळपासून आहेत. दुपारी जेवायला वगैरे जातात, नंतरला परत येतात. तर बघू शकता एवढा सगळा त्याने आधी लावणी केली नाही. आता एवढा तिथला पॅसेज आणि एवढा पॅसेज बाकी आहे. इकडं पण करणार आहो ना? हो, इकडं पण करणार आहे ते बघा. तर अजून इथला काढायचा बाकी आहे पण काकी काढा.
तो त्यांचा काढायचा हा बाकी
हम्म तर अजून आपण काढायचा बाकी आहे.
सगळं काढून ठेवून ठेवायचं.
तर या तुम्हाला दाखवतो लावणी कशी करायची. लावणी तर ती नाचातली लावणी करायची सोपी असते, पण ही लावणी करणे खूप कठीण आहे. जा हे बघा खाली चिखल बघा किती आहे, चालतोय तो बघा आपला मेन माणूस आलाय तिकडे अथर्व. पण त्याला आपण शिरप्या बोलतो, पण आता त्याला अथर्व बोलूया आपण, मान देऊया जरा. तो बघा आलाय खोलला येऊन. कुठे गेलेलास रे? बैल बांधायला गेलेला. हाय कर, हाय कर. तो बघा हाय करतोय. ये जरा लावायला एक दोन ये.
कॅमेरामॅन वरच नाही ठेवलं काय?
मग काय तू येत नाहीस, मग कॅमेरा म्हणते. हम्म तर हे बघा असं सोडायचं आणि इथं आता लावायला येतोय तो बघा अथर्व आपला तिकडे गेला लावायला आणि मी इकडे लावणार आहे. इकडे ये.
तिकडचं तरी पट्ट पुरं करू दे.
आपला एकटाच वाटला.
हम्म तिकडचा करणार ते आता थोडक्यासाठी करीत.
आता मधनच थोडं काड्या कमी, आता
याचा पप्पा
हम्म
मधनच काड्या कमी.
सांगितलं
कमी घेऊ.
अजून कमी संध्याकाळी होतं
तू मगाशी आला का नाहीस?
कुठं
बोलवायला येणार तू.
मी आलो घाई गडबडीत.
वा,
त्यांच्या सांगितलं मला आम्हाला त्याला सापांची भीती वाटते.
कुठल्या
काय माहिती कुठले वाटते तुला भीती ती?
आपल्या अथर्वांना सापाची भीती वाटते. इथे साप आहेत काय?
अरे तू सांगितलास, तू विचार त्याला, विचार.
कोणी? मी कधी सांगितलं त्याला? काही कधी सांगितला?
काय दिवड असतात दिवड.
काय पण सांगतो. दिवड कुठे असतो? हा काय सांगतो की दिवड येतात खाली डायरेक्ट.
त्यांनी सांगितलं तुझ्या ना मी सांगते का ना.
तर बघू शकता इथं लावणी केली आम्ही, पण आता जरा पाऊस आला आणि माणसं जेवायला पण गेले. तो बघा आपला अथर्व तिकडून तिकडून जातोय जेवायला, भूक लागली जोरात. आणि इकडे अजून काम चालू आहे, काका काकी वगैरे करतायत. पाऊस पण आला त्याच्यामुळे आम्ही जरा मागे आलोय, कारण की आम्ही काय दुसरं काय घालून नाही, आपला नॉर्मली आम्ही आलेलो. वरदला मासे पकडायचे होते म्हणून आलेलो काय हो, ते त्याच्यासाठीच आलेलो.
हो.
पण यांचं आता चालू होता इकडे लावणी, त्याच्यामुळं आलो इकडं. आणि जरा लावणी केली, ते बघा तिकडचं लावला भात. आता एवढा बाकी आहे आणि तिकडं अथर्वाचा पण बाकी आहे, पण तेव्हा पण यायला लागेल आपल्याला. बघूया आता. आता जेवणाचा टाईम झाला आहे, ते बघा तिकडं माणसं गेलेत. आपण पण जरा बघून येऊ काय काय आहे. इकडे थोडी अजून लावणी चालू आहे आणि इकडे जेवायला आलेत माणसं. चला तिकडे जाऊया, चल जरा जाऊन येऊ.
चल चल.
हम्म? चल. तर इकडं बघा आता जेवायला गेलेत माणसं, आपण पण जातोय त्यांच्याकडं.
आता आता बरं.
पाणी खाली बराच आहे आणि चिखल पण बराच आहे, तरी आम्ही चालतोय. यार लागला काहीतरी पायाला, मारा चांगलाच लागलाय, बघायला पाहिजे काय लागलाय आधी. यार इथे चिखल बराच आहे, कसा बसा येतोय उगाचच.
टेकडा लागला.
खेकड्याचा आंगडा लागला वाटतं, सगळीच भुसभुशीत आहे जमीन एकदम. हा बघा अथर्व, जेवलास? काय आहे?
हो.
आंब्याचा फोड.
ओला कांद्याचा.
कांदे पोहे पण आहेत सकाळचे.
ओलाच दाख. <laughs> कांद्यामुळे नाही नको.
जा.
हे बघा काकीने काय आणलाय,
डबा उघडं पण नाही.
तर चौदर भाकरी
बेसन. खातो मी थोडासा.
भात देऊ?
हम्म भात नको, भाकरी आहे काय?
भात भाकरी
हे बघ, हा घे.
भाकरी द्या थोडीशी.
दे ग अर्धी भाकरी.
काय हो, जास्त काम पण केला नाही आणि तुम्ही जेवायला देताय मला, असं नाही करायचं. हम्म
खा.
बघी देऊ का बटाटा देऊ?
हे बघा पोळा आहे आणि भाकरी.
काय देतोस तू दे.
अक्षदा खायला ये.
बघी हे देऊ तुला.
अंड्याचा नाही आहे, बेसन.
ए बघी देव बघी
हा का नको, बघू ना खात मी.
ए जा तू हात धु.
नाही नको.
सांडू दे. रानात जेवताना तसाच होतो.
ते ताऊ लहान आहे का?
आम्ही खाऊन आलो, आता आलो.
खायचा गरज.
हा बघ काय कर.
हो बटाट्याची भाजी.
घेतोस?
गेला पण पाऊस बरा झाला.
मम्मी याला बटाट्याची भाजी देस ना.
नको नको. हे बघा इकडं मंडळी सगळी जेवतात.
रानात आल्यावर बघूया आपण.
हम्म अथर्व काहीतरी सांगतोय काय?
रानात आल्यावर बघा कसं जेवताव.
धर धर.
हम्म डाळ भात एकदम खातोय मी.
दिलंस ना?
आपला रोल केलाय भाकरी आणि पोळ्याचा खातोय, मस्त वाटतंय पण.
गरम गरम आहे.
तर इकडे जेवतायत सगळे, तुम्ही पण जेवून घ्या.
झुमका पडला असेल हातात तिखटात.
हे बघा भाकरी आहे.
ब्रेक झालाय.
हम्म लंच टाईम आहे, आता परत चालू करतील थोडा आराम करून. तर ही बघू शकता इथं उपीळ आहे, आमची विहीर आहे तिकडे वरती, तर त्याचीच उपीळ आहे.
आणि एकदम प्युअर पाणी भरून घेतलेलं आहे आपण ह्याच्यात.
आणि हो, आणि एकदम शुद्ध पाणी असतं त्यातलं, प्यायला पण वापरतो आपण.
आरपार दिसतो ह्याच्या.
हा बघा वरदनी टिकटॅकमध्ये टाकला नाही.
मग तुम्हाला दाखवतो.
इकडे जेवण झालं आहे, मी तरी झालो जेवण, बाकीचे जेवत आहेत. आणि आजूबाजूचा परिसर एकदम बघू शकता भारी आहे. तर इकडे केटली ठेवलेली आहे, त्यात अथर्वने आपल्या पकडला नाही खेकडी. बघूया आता केवढी आहेत खेकडी. शेतातली आहेत ना,
आता सर्व जाऊन खाणार रात्री. मग मी नाही खात शेतातलं.
दाखव, शेतातली चांगली आहे.
बारीक बारीक.
ही बघा खेकडी पकडलेली आहे, कसली आहेत बघा आतमध्ये, डेंजर आहेत.
आणि ही आता
अथर्वनी पकडलेली खेकडी बघितलीस. आणि तिकडून काकानी बैल वगैरे घेऊन आले. ही दोघं गँग आहेत ना, खेकडी पकडतात. पकड पकड, दुधेरी असू आता त्या किटलीत ठेव, येतो पकडतो तुला.
दुधीरी आहे पण तो नाही घ्यायचा, पण आम्ही बघत लावतो पण नाही घेणार. मारू याला.
मारू काय, पकडता येतच नसेल तर राव काय उडवणारच की असा टक्कन. हा आंगडे काढतो बघा, ही अशी पकडतात.
आणि हा पाय
तो गेलेला खेकडा आहे,
कॉमत मेलाय.
कोमातला गेलाय तो आधीच, त्याला पकडताय तुम्ही.
आता इकडे.
तर आपण बघू शकता इकडे शेतातला वातावरण एकदम भारी आहे. हे बघा जागोजागी उपयोग बघायला भेटतील तुम्हाला. इकडे चालूच आहे लावणी आज. तिकडं पोरं तिकडे गेलेत, वरद आणि अथर्व त्यांचा वेगळाच काहीतरी चालू आहे, बघू शकता. एकदम शांतता आहे इकडे, सगळे सगळे एकदम शांतपणे लावणी करतायत. इकडं पण आता चालू आहे, थोड्याच वेळात जेवत होते, आता थोड्याच वेळात चालू करतील ती पण. इकडे सगळी लावणी करतायत. आणि ती बघा ती दोघं अथर्व आणि वरद तिकडे गेलेत मासे पकडायला. तर जाऊया आपण तिकडे, काय करतायत ते बघूया एकदा. चला. इकडे पण पाणी बराच आहे. थांबा छत्री घेतो, छत्री इम्पॉर्टंट आहे बाबा, छत्री इम्पॉर्टंट आहे. आपली चप्पल तिकडं आहे, चप्पल घ्यायला जाऊ नंतर. ते बघा त्यांना काहीतरी भेटलाय वाटतं मासा, गालाला लागलाय. आता आणि मासे पकडतायत, बघू आता तिकडे जाऊन किती मासे भेटले. तिथं शेवाळी लय आहे पण, ही बघा त्या खाली शेवाळी लय आहे. हे बघा आता इकडे एकदम चांगला प्लेन आहे रस्ता चालायला इकडे, नाही तर तिकडे सगळं एकदम दलदलीत होता. दलदलीत दलदलीत म्हणजे काय, एकदम चिखल होती ना, त्याच्यामुळे कसं चालायला पण नीट भेटायचं नाही, तोल सावरायचा, परत मोबाईल पण हातात, त्यात तोल सावरायला नाही भेटायचा. पण इकडे एकदम प्लेन आहे, बांधच आहे ना त्याच्यामुळं. बघूया ही पोरं काय करतायत. ही बघा, ही बघा दोघं डॅम्बीस तिकडं लावणी सोडून इकडं काय करायला आलेत बघा, मासा पकडतायत. भेटले काय रे? किती पकडलं हो? मोठे आहेत की छोटे आहेत? हा तिकडे जाऊ नको, त्यांचे नांगरतायत तिकडे. ही बघा डॅम्बीस कंपनी, इथं पण दलदलीतच आहे, पाय जात आहेत आतमध्ये, पण यांना मासं कुठनं भेटतात काय माहिती. का नांगरणी करतायत. आणि आपले डॅम्बीस लोक हे बघा इथं काय करतात. हा बघा, हा आपला अथर्व डॅम्बीस पहिलाच, आणि तिकडं वर डॅम्बीस. ते काय असे डायरेक्ट घुसवणार आहो काय? हे बघा कसे पकडतात, हातात बरणी घेतली ना, बारीक बारीक मासे पकडतात असे.
ते नाही, तिकडं तिकडं आहेत.
बुडबुडा येतोय बाबा इथं आहे, नीट आहे, नाही तर बेडूक बिडूक पकडशील, वांदवतील. अथर्व काय बोलाय नाही. हम्म शेवाल काय शेवाल होणारच, शेवाल का कुछ कर नहीं सकते. हे बघा इथं पण भात झालाय, इथे पण नंतर आता लावणी वगैरे चालू होईल थोड्याच दिवसात. इकडे माशांची खोज चालू आहे आणि तिकडे बघा आपला अथर्व गेलाय, नांगरांच्या पाठी गेलाय. बोलतो नांगरांच्या पाठी असतात मासं, म्हणून नांगरांच्या पाठी गेलाय. हा बघा, हो वरत पण जाते त्याच्या मागं. बघू ह्यांना भेटतायत काय मासे. एक तरी भेटला आहे, बघितला मगाशी. दोन भेटलेत काय? दोन भेटलेत. आता बघूया किती भेटतायत ते. खाली हे बघू शकता एकदम दलदलीत आहे, गरगरीत झाली जमीन. मी आपला जातो बांधावरती, बांधावरती जरा जमीन बरी आहे. शेतीची काम अजून चालूच आहेत कोकणात बघा. आणि आपली पोरं इकडं बाजूलाच आहेत, मासं पकडतायत. खेकडी कोणाला येतात पकडता तुमच्या दोघात? होय तर खेकडी पकडता येतात काय? येतात पकडता?
बाकी येतात.
बारकी म्हणजे केवढी, आकार केवढा? नीट पकडतोस की मारून पकडतोस?
पकडतो.
हां मग याला याला येतात बारीक पकडता. ते कुठे बिळात वगैरे असतील.
ते नदीत, नदीवर, ते नदीवर,
हम्म? नदीवर काय करणार आहे?
नदीवर पकड.
दाखव आधी किती भेटलेत ते मासे, मग नदीवर जा. हे बघा या टिकटॅकच्या बॉटलमध्ये पकडला नाही, बघा दिसत असेल तर मासा. नाही उलटा कर, नाही दिसत आहे.
तर दलदलच्या रस्त्याने आपण चाललो आहे आता परत मागे. लावणी आपण केली थोडीफार, त्यानंतरला जेवण पण झालं. आता तिकडं जरा नदीवरती जायचं आहे वरदला, बघूया त्याला मासे पकडायचे आहेत बारकेवाले, त्यासाठी जातोय तो. बघा अजून पण तिथं मासे पकडतोय, काय माहिती भेटतात की नाही. मगाशी तरी एक दोन भेटले तर टिकटॅकच्या बॉटलमध्ये ठेवलेले त्यांनी डब्बीमध्ये. जास्त काय मोठा आणला नाही आहे माशांसाठी, पण हा बघा कसा पकडतोय. टेक्निक बघा काय आहे ती. बरणी घेतला नाही, डायरेक्ट घुपसवतोय. तर आता आलोय बाहेर, इथं चप्पल वगैरे ठेवलेलं आहे त्या बघा तिथं. आणि छत्री आहे वरदची, कारण की भिजलो भिजलो तर पाऊस जोरात आला की त्यासाठी छत्री आणलेली आम्ही. हा बघा याचा मागं काम चालूच आहे. तर बघू शकता दुपारची वेळ आहे, एकदम वातावरण कसं आहे आमच्या कोकणातल्या शेतातलं बघू शकता, भारी आहे एकदम. तुम्ही पण या इकडे लावणीला, एकदम मजा येते. आपला अथर्व अजून तिथं काम चालू आहे. आपण जातोय जरा आता नदीवरती. गेला कुठं? हा बघा इकडं आहे, याला मासं पकडायचं आहे, त्यासाठी जायलाच लागेल आता. तर शेतात लावणी करून झाले, आता आम्ही जातोय खाली नदीवरती. वरदला जायचा होता मासं पकडायला, त्यासाठीच चाललो आहे आता. खरं तर आम्ही आलेलो इकडे इकडे नदीवरती असा फेरफटका मारायला आलेलो, पण बघितला त्यांची लावणी पण चालू होती. वाटलेला की आधी कंप्लीट झाली असेल, कारण की सकाळी त्यांनी चालू केलेली, पण अजून होते, कारण की बराच आहे ना शेत बाकी. त्या साईडचे ती झाले बऱ्यापैकी पूर्ण, आता मधले आहे ती पण व्हायला आले बऱ्यापैकी. आणि अजून एक शेत बाकी आहे अथर्व यांचा, तो पण आता काही दिवसात होईलच, तिथं पण आपण जाऊ मदत करायला. आणि इकडं बघू शकता आपला डॉन वरद. तर आलो आहे आता इकडे नदीच्या इकडे. नदीचं वातावरण बघू शकता, एकदम शांत शांत आहे. आणि आलंय आता बघूया तुम्हाला काय काय दाखवता येतं इथे, जे जे दाखवायला भेटेल ते दाखवीनच. हा आता मासा पकडायला आलाय. पाणी पण वाढलं आहे आधीच्या कम्पेअरमध्ये, आधीला हे कमी पाणी होतं. हा बघा इकडं बघू शकता पाण्याची पातळी वाढलेली आहे नदीच्या आमच्या. तिकडं बघू शकता नाले पण, नाल्यातनं सगळ्या नाल्यातनं पाणी जातं आता, नाहीतर मागच्या वेळेला पाणी जात नव्हतं. इकडचे काहीच नाले आहेत ना त्यांच्यातनंच पाणी जात होतं, तर तिकडच्या पण नाल्यातनं आता पाणी जात असणार आहे. तर बघू शकता एवढा पाणी आहे. आणि हा वरच बघा काय ती बरणी धुवून घेतोयस काय? हा बघा याच्यात टिक टैक के बॉटल में उसने मासे पकडे, ये देखो दिख रहे होंगे तो. बारीक बारीक आहेत मासे, हालचाल तर दिसत असेल तुम्हाला, तेव्हा आतमध्ये दिसत असतील. तर टिकटॅकच्या बॉटलमध्ये त्यांनी ठेवला नाही, तर आता घरी नेऊन काय करणार आहे त्याचे? हां काय फिश टँकमध्ये ठेवणार आहेस काय?
बारीक मासे आहेत एकदम छोटे छोटे, ते ठेवला नाही त्याच्यात. अजून त्याचे प्रयत्न चालूच आहेत. ते बघा मासे पकडण्याचे, बरणीतनं मासे पकडतोय. आता काय डबे वगैरे काय लावू शकत नाही, कारण की डबे गणपतीच्या नंतरच लावले जातात. त्यामुळं जसा भेटेल तसा तो ट्राय करतोय की ते बारके बारके मासे पकडायला. बघू शकता इथली दगड, मागच्या वेळेला व्हिडिओ केली ती दगड एकदम दिसत होती पूर्ण, आता पाण्याच्या खाली गेले. पाणी पण बघू शकता एकदम वाढलाय, लय वाढलाय लय. त्यातनं मासा पकडायला आलाय बघा आपला माणूस. इकडं पण बघू शकता एकदम भारी वाटतं. काय आला? हा काय नाही, तो पकडतोय मासे. इकडे बघा एकदम नजारा भारी भारी दिसतोय. नदीत आपले हातपाय वगैरे धुवून घेतले, कारण की लावणी केलेली ते पायावरती चिखल वगैरे साचलेला हातावरती पण, ते हातपाय धुवून घेतले. घरात जाऊन धुवायला लागणारच आहे हातपाय, पण ठीक आहे, परत आधी एकदम नीट झालेत आता तरी. हे बघा इकडे टेक्निक बघा काय आहे. डबरा आधी ठेवला ना, त्यात मासे यायचा इंतजार करत होता. मासे आले की लगेच डबा घेऊन यायचा. तर जरा आता पुलावरती जाऊन येऊया, तिथून पण तुम्हाला आपण नजारे बघायला भेटतील थोडे, कारण की आता बघायला गेलं तर पाणी वाढलं आहे, त्याच्यामुळं वॉटरचा फ्लो पण वाढला आहे. तर बघायला भेटेल आता तुम्हाला थोड्याच वेळात. बघू शकता आलोय आपण. हे आमचं पूल आहे, पुलावरती बघू शकता. या साईडला पण आता एकदम पाणी तुडुंब आहे, आणि इकडे तर बघितलंच मगाशी पाणी तुडुंबच आहे. इकडं लाकडं वगैरे वाहून आली ती आता टाकलेली आहे ती बघा इथं, ती वरती काढून ठेवलेली आहे, ती नंतरला बाजूला टाकून देणार कुठेतरी, म्हणजे त्यांची विल्हेवाट लावणार. तर बघू शकता इथे शेवाल पण जमले इथं आपल्या ह्याच्यावरती, कोणतरी दचकून पडायचा बिडायचा, त्यामुळे मी जातो परत. इथं शेवाल पण लय झाले. थांबा त्याआधी तुम्हाला इथं दाखवतो. हे बघा पाणी कसलं सगळ्या नाल्यातून पाणी येतोय बघा. इकडं पण बघितलात तर इकडं पण सगळ्या नाल्यातून पाणी येतोय. पाणी बघा कसलं एकदम धोधो येतोय. इकडं बघा आणि इकडं पण बघा, पाणी जोरदार आहे बाबा. आता आपण जातो तिकडं, जास्त वेळ थांबाय नको इकडं, घरी पण जायचं आहे, बराच वेळ झाला आल्यावर आपण. आता या वरदला घेऊन जायला लागेल. हे बघा इकडे केसरून हवेत उडतोय, हा बघा डेंजर असतं ते केसरुंड, लागली की चांगलीच खाज येते. हा बघा आपला अजून पकडतोय मासं. एक तरी गावलं का नाही? हां नाही भेटत आहेत काय? जाऊ दे चल मग जाऊ आता. हम्म? भेटलेत तेवढे ठीक आहेत ना.
अरे तिथे टाकून काय, ते परत जाणार रिटर्न. तर लावणी पण करून झाले आणि वरदचे मासे पण पकडून झालेत. किती भेटलेत? तीन चार आहेत ना, तीन चार मासे भेटलेत बारीक बारीक. ते आता आपण सोडणार आहोत विहिरीत.
विहीर में छोड़ेंगे अभी सारे मछली और वो बड़े हो जाएंगे.
येस, तो आता विहिरीत सोडणार आम्ही, तुम्हाला दाखवतो आता ते सोडताना पण. तर ही बघा आमची विहीर आहे.
आपण रिलीज करायला जात आहोत माशांना.
केसरूण होता बघा. हे केसरूण असतात नाही, डेंजर असतात, म्हणजे खाज बेकार असते यांची. आता वरद वाचलाय थोडक्यासाठी हात ठेवताना त्याच्यावर.
टेकला हात टेकला मी त्याच्यावर.
टेकला हात म्हणजे थोडासा काहीतरी लागलंच असेल. तर लावणी वगैरे करून झाली, नदी विहिरीत मासे पण सोडला ना वरदने. वरद गेलेला मासे पकडायला, बरेच भेटले असते तर ठेवला नसते त्याने, पण नाही जास्त नाही भेटले, कारण की पाणी पण जास्त आहे ना, जरा वाढलं आहे पाणी त्याच्यामुळं. तर काय ना, आता घरीच चाललो आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.